मित्रांनो, नवीन कलेक्शन आलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता स्टॉक संपत आहे, हळूहळू सर्व गोष्टी संपताय, पण तुम्ही कधी येणार आहे? त्यामुळे वेळ घालू नका, लगेच निघा. Surat ला आल्यावर कॉल करा, कारण तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुद्धा व्यवस्था केली गेलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठलीही प्रॉब्लेम न होवो त्यामुळे तुम्ही मित्रांनो सजग राहा, सावधान राहा. कारण Surat मध्ये काय असतं की लोकांची जी माइंडसेट असतो तो भ्रमित होत असतो की मला मोठ्या होलसेलरकडे जायचं आहे, मॅन्युफॅक्चररकडे जायचं आहे, पण तुम्हाला काय माहिती की कोण किती वर्षापासून कसं काम करतोय, कशा प्रकारे त्यांचं सेलिंग डिपार्टमेंट आहे, कशा प्रकारे त्यांचं ॲडव्हर्टाइजमेंट आहे. कारण आपण म्हणतो ना की जे चमकतं ते सर्व सोनं नसतं. त्यामुळे तुम्ही एकदा इथे या, बघा, कॉल करायला विसरू नका. कारण मित्रांनो पिक अँड ड्रॉप व्यवस्था जी ही फक्त तुमच्यासाठीच आहे, त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि रिअल मॅन्युफॅक्चररकडे या. कुठे? Kesaria textile company. आणि मी म्हणत म्हणून नाही दादा, तुम्ही स्वतः या, बघा, वाटलं योग्य, yes, perfect company, perfect fabric, perfect rate आणि फर परफेक्ट वातावरण. कारण ह्या गोष्टी जिथे असतील तिथे सर्व गोष्टी एकदम परफेक्ट होतात. तर मी शशिकांत मराठे तुम्हाला आज दाखवणार आहे फॅन्सी कॉटनचं कलेक्शन्स. का? कारण कुठलाही व्यवसाय असो किंवा आजची जी जनरेशन आहे त्यांना फॅन्सीमध्ये नवीन नवीन पॅटर्न्स हवे असतात आणि त्याच्यात आपण जर बघितलं तर कलेक्शन्स तुम्हाला भरपूर भेटणार आहे, पॅटर्न्स तुम्हाला भरपूर मिळतील. कारण इथे आपण जर बघितलं तर अकरा लाखापेक्षा जास्तीत जास्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील आणि पॅटर्न जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचे तुम्हाला. आता ही जी तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवतो फिलिप्स या कॅटलॉगचं नाव आहे आणि याचा आपण जर बघितलं बॉर्डर कॉन्सेप्ट बघितला किंवा प्रिंट बघितली तर फारच सुंदर आहे आणि ब्रॉकेट बॉर्डर असल्यामुळे फारच ब्युटिफुल लुक याचा येतो. भले हा लाईट कॉन्सेप्ट आहे पण याच्यात तुम्हाला डार्क हवंय, डस्टी हवंय, ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स हवे सर्व तुम्हाला भेटतील. सुरुवात कितीला मित्रांनो? फक्त एकशे पंधरा पासून तुम्हाला सुरुवात होते. चंदेरी कॉटन हे नाही बरं का, त्याचा कॉन्सेप्ट वेगळा आहे. कारण काय असतं की तुम्ही म्हणता की दादा तुम्ही तर व्हिडिओमध्ये सांगितलं की एवढ्याला भेटते साडी, तेवढ्याला भेटते, पण त्या ज्या कॉन्सेप्ट असतात ते आपण देण्या घेण्यासाठी यूज करू शकतो. पण हा प्रत्येक ठिकाणी नॉर्मल प्रोडक्ट चालत नाही, कारण ग्राहक आता फार हुशार झालेले आहे, त्यांना चांगलं कलेक्शन हवंय, रिजनेबल प्राईसमध्ये हवंय आणि पॅटर्न्स त्यांना वेगवेगळे हवे. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो की आपल्यापेक्षा जास्त माहिती ग्राहकांना असते आणि त्यामुळे त्यांच्यासमोर जर तुम्ही वेल अँड गुड क्वालिटी ठेवली तर एकशे टक्के तुमचा ग्राहक उठून जाणार नाही. का? कारण त्याला माहिती की ही चारशे रुपयाला मी प्रोडक्ट देतोय तर ती कशी आहे, त्याचं कट कसं आहे, प्रिंट कशी आहे, या सर्व गोष्टी त्यावरती अवलंबून असतात. आणि इथे आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारची ही डिझाईन्स तुम्हाला येणार आहे. बघा, वाव, ब्युटिफुल. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो, बघा आशिका ह्या कॅटलॉगचं नाव आहे. तुम्ही त्याचा पदर बघू शकता, साडीचा पल्लू बघू शकता, बॉर्डर बघू शकता आणि फॅब्रिक फारच सॉफ्ट आहे.
डोला सिल्कमध्ये हे तुम्हाला कलेक्शन येणार आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे बरं का. असं नाही की फॅब्रिक कसं राहणार आहे, एकदम सॉफ्ट कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. फॅब्रिक फार सॉफ्ट राहणार आहे. आणि आशिका ह्या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे वन बाय वन. पण आता हे पॅटर्न ओपन केलंय तर याचे कलर्स कसे असतील ते आपण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि ह्या आठवा कलर. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता की कलर कॉम्बिनेशन किती ब्युटिफुल आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे ग्राहकांना डार्क कॉम्बिनेशन जर मागत असतील तर हा फारच सुंदर अशा प्रकारचा ऑप्शन तुमच्यासाठी, तुमच्या ग्राहकांसाठी राहणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे या, बघा कलेक्शन्स कसं आहे, क्वालिटी कशी आहे, त्याची रेट कशी आहे, नंतर डिसाईड करा की हा मला ही वस्तू घ्यायची आहे किंवा ही मला वस्तू आपल्या इथे लॉन्च करायची. कारण नवीन प्रोडक्ट तुम्हाला भरपूर ठिकाणी भेटतील, पण त्याचं कट काय, कारण सुरतमध्ये नव्याण्णव टक्के लोकांबरोबर ही गोष्ट होते की त्यांना कपड्याचं नॉलेज नसते आणि ते भलत्याच लोकांबरोबर जातात, पर्चेसिंग पण करतात, कारण स्वस्त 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 करून ते लोक फसतात आणि नंतर काय म्हणतात की अरे बाबा मला सुरतला पाय ठेवायचा नाही. मित्रांनो इथे चुकी आपली सुद्धा आहे, कारण आपण कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही आणि डायरेक्ट अनोळखी माणसाबरोबर आपण जातो. इथे चूक आपली आहे, आपण दुसऱ्याला दोष देऊ शकत नाही. का? कारण आपण विचार नाही केला कुठलाही. आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही इथे या, बघा कलेक्शन बघा, पॅटर्न्स बघा, वाटलं योग्य तर पर्चेसिंग करा. पण काय असतं की तुम्ही लोक सुद्धा जास्त ओव्हर स्मार्ट बनायला जाता आणि तिथे प्रॉब्लेम क्रिएट होते. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की अशा कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही गो-, अं, लोकांच्या याच्यामध्ये भरकटू नका. या बघा, वाटलं योग्य तर पुढचं पाऊल उचला ना, कारण इथे कुठल्याही प्रकारचा फोर्स नाही मित्रांनो. जे पण तुम्हाला आवडतंय टॉयलेट टाका आणि खाली बिल स्कॅनिंग करा, कारण इथे आम्ही तोंडाने किंवा हाताने करत नाही, सर्व बारकोड सिस्टम आहे, तिथून तुम्हाला सर्व प्रोडक्ट आम्ही देत असतो. बघा तुम्ही पाहू शकता बारकोड सिस्टम, आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये ओरडून ओरडून तुम्हाला सांगतो की बारकोड सिस्टम आहे, बारकोड सिस्टम आहे, सर्व इथे सांगितलं जातं, सर्व गोष्टी तुम्हाला ओपन केल्या जातात. बघा आता ही किती मस्त, अ, अ, प्रिंट आहे, पण त्याचे कलर कसे राहतील बघा तुम्ही पाहू शकता. वाव, ब्युटिफुल. आणि मित्रांनो एवढे सुंदर कलर जर तुमच्या ग्राहकांकडे पोहोचले किंवा तुमच्या शॉपमध्ये आले तर तुम्ही स्वतःच विचार करू शकता की कशी मस्त मजा येणार आहे, कारण ग्राहकांना नवीन आणि सुंदर असे कॉन्सेप्ट हवे. देविका ह्या कॅटलॉगचं नाव आहे, सुंदर सॉफ्ट मटेरियल येणार आहे आणि रेट ऑनलाईन संपर्क करा, तिथे तुम्हाला सर्व माहिती भेटणार. कारण तुम्हाला माहिती आहे की सर्व गोष्टी ओपन नाही करू शकत, कारण तुम्हाला आणि तुमच्या ग्राहकांना सुद्धा प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. आणि तुम्ही म्हणाल की दादा तुम्ही तर रेट ओपन करता, रेट त्यामुळे ओपन करत नाही. जर तुम्हाला रेट क्वालिटी पीडीएफ हवी, आमच्या ऑनलाईन टीम संपर्क करा, तिथून तुम्हाला सर्व कलेक्शन सर्व माहिती मिळणार आहे. चला आता वळूया लिननमध्ये. बघा तुम्ही पाहू शकता की लिनन फॅब्रिक कम्फर्टेबल, सर्वांना आवडणारं आणि सर्वात मोठी गोष्ट की फॅब्रिकसोबत प्रिंटेड जे तुम्हाला भेटतील ते वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकता, प्रिंट्स तुम्ही पाहू शकता, कारण इथे एवढे असंख्य पॅटर्न्स आहे मित्रांनो की त्याच्याबरोबर तुम्हाला कळेल की नाही खरंच सुंदर कॉन्सेप्ट आहे, सुंदर पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा कलर ऑप्शन तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. हे बघा, बघा किती छान आहे. Colour option best, quality best, product best आणि रेटसुद्धा बेस्ट तुम्हाला मिळणार आहे. का? कारण स्वतः आम्ही बनवतो, सेहेचाळीस वर्षाचा अनुभव आहे. जेव्हा तुम्ही केसरियामध्ये एंटर होता तेव्हा तुम्ही तिथे पाहत असाल की डाईटच्या साड्या टांगलेल्या असतात, तिथे फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हो मित्रांनो, ते आपली तिथूनच आपली सुरुवात होते. म्हणजे धाग्यापासून साडीची जेवढी प्रोसेस असते स्वतः आम्ही करत असतो. आणि म्हणून तर तुम्हाला म्हणतो ना की इथे तुम्हाला सर्व प्रकारचा कलेक्शन्स एकाच ठिकाणी, वन स्टॉप शॉप, म्हणजे इतर ठिकाणी जायची गरज नाही. इथे आल्यावर तुम्हाला काय भेटणार आहे? डेलिव्हरी साड्या, प्रिंट कॅटलॉगच्या साड्या, सिल्क साड्या, काठापदराच्या साड्या, डाईड एम्ब्रॉयडरीच्या ब्रायडल कलेक्शन्स, त्याचबरोबर फॅन्सी कॉटन आणि सुती कॉटनचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्हाला किड्स वेअर म्हणजे न्यू बोर्न बेबीपासून तर पंधरा सोळा वर्षापर्यंतच्या लेकरांचे जे टी शर्ट्स आहे, त्यांचे पॅन्ट्स वगैरे आहे, सर्व तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला इथे तुम्हाला बेडशीट भेटणार आहे, टॉवेल्स तुम्हाला भेटतील, टी शर्टचं नवीन कलेक्शन आलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओ ऑलरेडी टाकलेलाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला नाईटीचं कलेक्शन हवे, नाईट सूट्स हवे, म्हणजे एकाच ठिकाणी सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो लवकर विजिट करा, लवकर डिसिजन घ्या, कारण वेळ निघल्या निघून गेल्यावर काही होऊ शकत नाही. त्यामुळे first impression is the last impression. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न्स नक्कीच आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.